तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आव्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावलांनी वसा. टाळ घोषातून साद येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, देऊनी तुळशी माळा गळाया, वाहसी वाट त्या रावळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली, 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 माऊली. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधियेल्या, तेणे मुक्ती चारी साधियेल्या, तेणे मुक्ती चारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हसोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाया सदा, वेदशास्त्र उभारी बाया सदा, वेदशास्त्र उभारी बाया सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा. द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. चहुवेदी जाण षटशास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती, अठराही पुराणे हरिसी गाती, अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मान, वाया व्यर्थ कथा
समोर जा, समोर, समोर.
वाया व्यर्थ कथा सांडी मान. एक हरी आत्मा शिव शिव समा, वाया तू दुर्गमान घाली मन, वाया तू दुर्गमान घाली मन, वाया तू दुर्गमान घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी वैकुंठ, ज्ञानदेवा पाठ हरी वैकुंठ, ज्ञानदेवा पाठ हरी वैकुंठ. भरला भंडाट हरी दिसे, भरला भंडाट हरी दिसे, भरला भंडाट हरी दिसे. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
पुण्याची गणना कोण
पुण्याची गणना कोण करी?
त्रिगुण असार, निर्गुण निसार,
नाही, दादा घोळ केला नाही.
सार विचार हरिपाठ, सारा सार विचार हरिपाठ, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविणे मन व्यर्थ जाय, हरिविणे मन व्यर्थ जाय, हरिविणे मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही जाकार, जेथुनी चराचर त्यासी भजे, जेथुनी चराचर त्यासी भजे, जेथुनी चराचर त्यासी भजे. ज्ञानदेवा ध्यानी राम कृष्ण मनी, ज्ञानदेवा ध्यानी राम कृष्ण मनी, ज्ञानदेवा ध्यानी राम कृष्ण मनी, अनंत जन्मानी पुण्य होय, अनंत जन्मानी पुण्य होय, अनंत जन्मानी पुण्य होय.
ए पुष्प ते ते
फुलं द्या, फुलं द्या.
चल वरती तू चल.
सरळ करा, सरळ करा. द्या फुलं. ए, फुलं घे, ते फुलं घे. ए भैया, फुलं उघड.
फोटो घ्यायची का ते कोणाला? बायाने घेऊ दे काय?
घेऊ दे, काय नाही.
नाही, बर्थडे जिंकून.
ज्ञानदेव तुकाराम. टाका इकडं वळून. इकडं फेक, इकडं फेक, इकडं उजव्या हाताने. हार नाही, हात नाही सगळं इकडं फेक. ज्ञानदेव तुकाराम. इकडं टाक, इकडं जोरात, जोरात टाक. इकडं टाकी जोरात. पुंडलिक वरदा.
श्री भगवान की जय. पांडुरंग हरी वासुदेव हरी हरी नारायण हरी. बस. गुरुदेव दत्त. खिचडी का पांडुरंगा पुढे जाऊन घ्या. हे तिथं पिचकणी आहे. देवा जाऊ द्या. हळूहळू या खाली.
अरे ते गुरुचे असते काय करणार होतं?
झालं झालं.
झालं करणार ना केलं केलं नाही, नाही तर गोंधळ नको ना.
होय होय, केलं केलं. झालं झालं.
घेऊ ना सगळ्याला खाली.
जपे विण दैवत दिधल्या विण प्राप्त,
पाच पाच. आपण सगळे शेतकरी,
कोण सांगे,
गावच शेतकरी आहे सगळं. बाहेरचं आणायची गरज नाही, आपल्याकडे जर प्राप्त सगळे.
ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय, साधूचे संगती तरुणोपाय.
चला खाली आता तुमच्या आरती आहे.
साधू बोध झाला नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभवे, ठाईच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्ष रेखे आला भाग्य बिनटला, साधूचा अंकिला हरिभक्त, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी. हरी दिसे जनी आत्मतत्वी, हरी दिसे जनी आत्मतत्वी.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. नाही जासी भक्ती ते पतित भक्त, हरिसी न भजत दैवहत, हरिसी न भजत दैव हात. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैचा दयाळ पावे हरी, त्या कैचा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान. सर्वाघटी पूर्ण एक नांदे, सर्वाघटी पूर्ण एक नांदे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्वी नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लागला कृष्ण दाता, उद्धवा लागला कृष्ण दाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ. सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. विष्णू विण जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही जाचे, रामकृष्णी मन नाही जाचे. उपजोनी करंडा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसा होय, रामकृष्णी पैठा कैसा होय.
इकडे जाऊ.
द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान, त्या कैचे कीर्तन घडनामी, त्या कैचे कीर्तन घडनामी.
रेणुका मारुती पाटील राहणार झुडपी आमची बहीण यांच्यात सुद्धा आमच्या मंदिरासाठी 5000 जे 5000 देणगी मिळाली.
जुनी आठवण का?
धन्यवाद. हे सर्व माहेरवासियांना लक्षात ठेवायचं आहे की ठीक संध्याकाळी 7 वाजता, 6 किंवा 7 वाजता माहेरवासी आणि जावई, जावयांचा आम्ही कुणाचाही सत्कार केला नाही. याचा जावई आणि माहेरवासिनी मग यांचा सत्कार करणार आहे. मग ते सर्व माहेरवासिनी
स्माईल द्या आखो, स्माईल दे म्हणून पहिला तो
त्याची नोंद घ्यावी.
स्माईल दे का. साहेब तुम्ही हे करा, मला जरा विश्रांती द्या, सांगतो तुम्हाला. हे बी आता लावल्यावर करतलंय. ए स्माईल दे की. घेतला फोटो नाही ते व्हिडिओ आहे.
विठ्ठल बुद्धाबा पाटील मेस्त्री रत्नागिरी यांच्याने सुद्धा मंदिरासाठी 11,000 भरवशी देणगी मिळाले आहे.
स्माईल.
धन्यवाद.
हा हे काय नाही आठवण म्हणून फक्त.
ज्याने ज्याने आमच्या मंदिरासाठी सहकार्य केलेलं आहे, ते पैशाच्या रूपामध्ये असो किंवा जे कष्टकरी काम करूच्या रूपामध्ये असो, या सर्वांचे जे समस्त ग्रामस्थ पंच कमिटी आणि जीर्णोद्धार कमिटी यांच्या वतीनं मी आभार मानतो. धन्यवाद. असंच की आपल्या गावामध्ये एकी ठेवत चला, एकी तर एकी करू नका, कारण एकीमुळे सर्व काही शक्य होतं.
स्माईल करा की असं काय रुसल्या काय ते. ए आओ स्माईल, ए स्माईल.
आणि आपले ग्रामपंचायतचे जे सेक्रेटरी कार्यदर्शी.
ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध, परंपरा त्याचे कुळ शुद्ध, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.